नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष मनपूर्वक स्वागत करीत आहे. दोस्त हो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत माझे आवडते पुस्तक श्यामची आई याविषयी अत्यंत सुंदर असा निबंध. चला तर पाहू अत्यंत सुंदर निबंध. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी. मित्रांनो, मी आतापर्यंत वाचलेल्या पुस्तकापैकी मला सर्वात जास्त आवडलेले पुस्तक म्हणजे श्यामची आई. श्यामची आई हे पुस्तक पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच आपल्या साने गुरुजींनी लिहिले आहे. हे पुस्तक त्यांनी नाशिकच्या तुरुंगात असताना 9 फेब्रुवारी 1933 रोजी लिहिण्यास सुरुवात केली आणि 13 फेब्रुवारी 1933 रोजीपर्यंत अवघ्या 5 रात्रीत लिहून संपवले. श्याम हे त्यांच्या आईने ठेवलेले लाडके नाव होय. दोस्त हो, श्यामची आई या पुस्तकातून मातृप्रेमाची गाथा गाणारे साने गुरुजी जणू काही मात्र आपल्याला संवाद साधत आहेत असे वाटते. श्यामची आई या पुस्तकामध्ये वर्णन केलेलं कोकणातील वातावरण, तिथली माणसं, श्यामचे घर यांचं चित्रच जणू काही डोळ्यासमोर उभं राहतं. या पुस्तकातील एक एक गोष्ट वाचताना अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं. घरची गरिबी, आजारपण, कष्ट इतकं सगळं असतानाही श्यामच्या आईने छोट्या छोट्या कृतीतून श्यामवर चांगले संस्कार केले. तेज स्पर्शाने दूर होई अंधार, जैसा मुळांचा वृक्षास असे आधार, शिल्पास आकारे जैसा शिल्पकार, मना घडली संस्कार, शिल्पास आकारे जैसा शिल्पकार, मना घडली संस्कार. श्यामची आई कशी होती? तिचा स्वाभिमान, मयाळूपणा, भिडस्तपणा, प्रसंगी कठोरपणा आपल्याला या पुस्तकातून दिसून येतो. साने गुरुजींनी त्यांच्या आयुष्यात घडलेले काही प्रसंग या पुस्तकामध्ये वर्णन केले आहेत आणि त्या प्रत्येक प्रसंगातून त्यांच्या आईने त्याला कसे घडविले, कशी शिकवण दिली तेही त्यांनी या पुस्तकामध्ये मांडलेले आहे. मित्र हो, एकदा लहानपणी अंघोळ केल्यानंतर पायाच्या तळव्यांना घाण लागू नये म्हणून श्यामने आईला लुगड्याचा पदर पसरण्यास सांगितले. तेव्हा आईने त्यांचे ओले तळवे पुसीत म्हणाली, बाळा, जसं पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसेच मनाला घाण लागू नये म्हणूनही जप हो. किती मोठं तत्वज्ञान श्याम बरोबरच आपल्यालाही या वाक्यातून मिळत आहे. एकदा श्यामने त्यांच्या मित्राकडून रामरक्षा वाचवण्यासाठी घेतली व ती पाठही केली. तेव्हा आई त्याला असं म्हणाली की बाळा, असंच काम करत राहा, पण आपल्याला काही येतंय म्हणून दुसऱ्याला कधीच कमी लेखू नको. सर्वांशी प्रेमाने वागावे ही शिकवण तो आयुष्यभर विसरला नाही. एकदा आईने फुले आणायला सांगितली होती, तेव्हा श्यामने कळ्या देखील खुडून आणल्या होत्या.
तेव्हा आई श्यामच्या जवळ येत म्हणाली, बाळा, फुले ही सर्वांसाठी असतात, देवपूजेसाठी सर्वजण फुले वाहतात. आयुष्यभर पुरवणारी, वाटूनही उरणारी, संस्काराची शिदोरी कधीही न संपणारी, संस्काराची शिदोरी कधीही न संपणारी. श्यामच्या आईची इतकी साधी बोलणी, पण त्यात किती खोल अर्थ भरला आहे ना. श्यामला पाण्यात पोहण्याची खूप भीती वाटत असे, त्यामुळे तो घरात लपून बसला होता. तेव्हा त्याच्या आईने त्याला काठीने बाहेर काढून पोहायला पाठवले. अशा प्रकारे श्यामच्या आईने रागवत देखील श्यामवर चांगले संस्कार केले. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, आईचे प्रेम आकाशाहूनही मोठे आहे, आईचे प्रेम आकाशाहूनही मोठे आहे, आई सागराहूनही खोल आहे, आई सागराहूनही खोल आहे. देशप्रेम व मानवतेचा केवढा अत्युच्च विचार श्यामच्या आईने दिला होता. साने गुरुजींवर झालेले एक एक चांगले संस्कार, त्यातूनच त्यांनी आपल्याला एक संदेश दिलेला आहे, तो म्हणजे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, कुणांना व्यर्थ शिनवावे, कुणांना व्यर्थ हिनवावे, समजता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे. लहान मुलांसाठी श्यामची आई हे पुस्तक वाचून समजून घ्यायला हवे, कारण या पुस्तकामधून संकटांना तोंड कसे द्यायला हवे, लहान मुलांवरती चांगले संस्कार कसे करावे हे शिकायला मिळते व आजच्या आधुनिक काळात तर याची खूप गरज आहे असे मला वाटते. ज्ञानेश्वरीप्रमाणे श्यामची आई हे पुस्तक सुद्धा मराठी भाषेचं एक अमर भूषण आहे, यात काहीही शंका नाही. म्हणूनच श्यामची आई हे पुस्तक मला खूप खूप आवडते. मित्र हो, आपणास हा निबंध व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.